नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली हे गाव साधारण 40,000च्या लोकसंख्येचे गाव आहे. आराध्य दैवत विठ्ठल बिरदेवाच्या तीर्थक्षेत्रासाठी देखील गावचे नाव देशभरात प्रसिद्ध आहे. गावालगत असणारी पंचतारांकित औद्योगिक वसाहत, चांदी व्यापार तसेच इतर उद्योग व्यवसायामुळे गावचा विस्तार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. परंतु गावचा वाढलेला विस्तार व अनुषंगिक बाबींचा विचार करता पट्टणकोडोली येथे पोलीस चौकीची असणारी वानवा काळजीचे कारण बनत चालली आहे. त्यामुळे पट्टणकोडोली येथे पूर्वी कार्यरत असणारी पोलीस चौकी तात्काळ स्थापन करावी अशी मागणी युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव यांनी शिष्टमंडळासह केली. गावची वाढलेली लोकसंख्या, पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमुळे गावात वास्तव्यास असणारे परप्रांतीय कामगार, त्यांची गावामध्ये असणारी रेलचेल, शाळा कॉलेजातील विद्यार्थिनींची सुरक्षा, गावातील आठवडी बाजारामुळे होणारी ट्रॅफिकची समस्या यासह अनेक कारणांमुळे पोलिसांची सहज उपलब्धता गरजेची आहे. पंचतारांकित औद्योगिक वसाहत, परप्रांतीय कामगार तसेच राजरोसपणे सुरू असलेली गांजासह अंमली पदार्थाचे सेवन व विक्री यामुळे गुन्हेगारीचे लोण पट्टणकोडोली गावासह परिसरात प्रचंड वेगाने फोफावत आहे. त्यामुळे पट्टणकोडोली गावात कायमस्वरूपी पोलीस चौकी व त्यास पूरक मनुष्यबळ स्थापन करणे नितांत गरजेचे आहे. यापूर्वी पट्टणकोडोली गावात हुपरी पोलीस ठाणे, अंकित पोलीस ठाणे अस्तित्वात होती. पोलिसांच्या प्रत्यक्ष हजेरीमुळे गुन्हेगारी व इतर अनुषंगिक बाबींवर पोलिसांचा वचक होता. मात्र सदरची चौकी सन 2017-18 साली अतिक्रमण मोहिमेअंतर्गत केलेल्या कारवाईत पाडण्यात आली आहे. सद्यस्थितीत पोलिसांचा कायमस्वरूपी वावर व हजेरी नसल्याने गुन्हेगारी स्वरूपाच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत चालली आहे. एखादी घटना घडल्यानंतर हुपरी पोलीस ठाण्यामधून पोलीस कर्मचारी येईपर्यंत त्या घटनेने वेगळे रूप धारण केलेले असते व त्यातून अनर्थ घडण्याची मोठी शक्यता नाकारता येत नाही, अशी भावनाही शिवाजी मुरलीधर जाधव यांनी मांडली. युवा सेनेच्या पोलीस चौकी संदर्भातील मागणीबाबत पोलीस प्रशासन सकारात्मक असून पट्टणकोडोली ग्रामपंचायत प्रशासनाशी तात्काळ संवाद साधत पुरेशा मनुष्यबळासह चौकी स्थापन करू असे आश्वासन हुपरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांनी दिले. यावेळी उपजिल्हाप्रमुख विजयकुमार स्वामी, रयत क्रांतीचे विजय मोरे, प्रकाश जाधव, विठ्ठल रामण्णा, सतीश हुपरे, संदीप तोडकर, विनायक तोडकर, निलेश चव्हाण, अमोल केरू, दशरथ तोडकर, आनंदा मोरे, गुंडा वडर, विशाल तोडकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. SB न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.